नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सगळ्यांची आवडती लहानांपासून मोठ्यांपर्यंत अशी ही बिस्कीट चाट करतो आहे. सगळे खूप आवडीने खातात. तर यासाठी आपण दोन चाटला आवश्यक अशा चटण्या करून घेतलेल्या आहे. या चटण्यांचा व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे, तुम्ही याची प्रोसिजर त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. एक बाऊल भरून दही घेतलेलं आहे. दही ताजं घेतलं आहे आणि घट्ट घेतलेलं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये घालून घेतलेलं. यात आपल्याला साखर घालायची आहे. साखर तुम्ही आवडीनुसार घालू शकता. ताजं दही असल्यामुळे साखर कमी लागते. तर इथे मी 3 चमचे साखर घातलेली आहे. पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे विस्करच्या मदतीने छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं स्मूथ करून घ्यायचं, व्यवस्थित असं स्मूथ होतपर्यंत फेटून घेतलेलं आहे. आणि हे बघा छान असं स्मूथ झालेलं आहे, शिवाय घट्ट पण आहे. तर हे आपलं दही तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया, छोट्या बाउलमध्ये दही काढून झालेलं आहे. आणि या तीनही चटण्या आपल्या तयार आहे, ज्या चाटसाठी आवश्यक असतात. एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. त्याचं एक आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. तर बटाट्याचे साल काढून घ्यायचे. बटाटा तुम्ही थोडासा छोटा घेतला तरीही चालेल आहे. मी इथे थोडा मोठा घेतलेला आहे, पण मला एवढा लागणार नाही. शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे घालून घ्यायचेत. यात तुम्ही इथे मटर पण यूज करू शकता किंवा मोड आलेलं कडधान्य पण तुम्ही यूज करू शकता. थोडंसं फ्राय करून घ्यायचं, चाटमध्ये छान लागतं. तर हे शेंगदाणे आपले फ्राय झालेले आहे आणि काढून घ्यायचेत आता. तर हे शेंगदाणे आपण काढून घेतो आहे. शेंगदाणे आपले फ्राय झालेले आहे, बटाटा बॉईल झालेला आहे आणि हा बटाटा आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचा, थोडासा मॅश करून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्यांमध्येच घालून घेतला डायरेक्ट. तर हा इथे मी अर्धा बटाटा फक्त घेतलेला आहे, मला एवढा बटाटा नको आहे. याप्रमाणे मॅश करून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेला बटाटा ठेवून देणार आहे मी, मला तो नको आहे, तर हा ठेवून देऊ आपण. अर्धा बटाटा फक्त मला लागलेला आहे. तर अर्धा बटाटा जर तुम्हाला घ्यायचा असला तरी चालेल किंवा छोटा बटाटा तुम्ही घेऊ शकता. इथे मी लाल मिरची पावडर घातलेलं आहे, साधं मीठ आणि काळं मीठ घालून घ्यायचं. पाव पाव चमचा घालून घेतलेला आहे. मिक्स करून घ्यायचं, याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, इथे मी घातलेली नाही आहे.
यात मटरचे दाणे छान लागतात, यात कडधान्य चांगलं लागतं मोड आलेलं. तर आता बिस्किट कोणते घ्यायचे? इथे मी ब्रिटानियाचे मारीगोल्ड बिस्किट घेतलेले आहे. तुम्ही इथे मोनॅको किंवा क्रॅकजॅक बिस्किट पण यूज करू शकता. मला थोडा मोठा बिस्किट पाहिजे होता तर मी इथे ब्रिटानियाचा मारीगोल्ड बिस्किट घेतला आहे. हा बिस्किट कमी गोड असतो. यावर मिश्रण घालून घ्यायचं. मोनॅको किंवा क्रॅकजॅक बिस्किटवर पण ही चाट छान लागते. फक्त पार्ले ग्लुकोज बिस्किट घ्यायचे नाही, कारण ते जास्त गोड असतात. याप्रमाणे सगळ्या बिस्किटांवरही मिक्सचर घालून घेते आहे. तुम्हाला इथे जर आवडत असेल मुलांना तर टमाटरच्या स्लाइस करून पण घातल्या तरी चालतील, त्यावर हे मिश्रण ठेवलं तरीही चालेल आहे. याप्रमाणे सगळ्या biscuits वर मिश्रण ठेवून झालेलं आहे आपलं. आणि यावर आता चटण्या घालून घ्यायच्यात आपल्याला. तर सगळ्यात पहिले मी इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. टोमॅटो सॉस हा मुलांना खूप आवडतो, त्यामुळे टोमॅटो सॉस नक्की घाला, छान लागतो या चाटमध्ये. याप्रमाणे थोडा थोडा टोमॅटो सॉस घातलेला आहे. यावर आपल्याला हिरवी चटणी घालून घ्यायची. हिरवी चटणी आपली जास्त तिखट नाही आहे. यात थोडं मिरचीचं प्रमाण कमी वापरायचं, म्हणजे जास्त तिखट होत नाही, मुलं सहज खाऊ शकतात. हिरवी चटणी घालून झाली की दही घालायचं आहे आपल्याला. दही आपलं छान असं घट्ट दही आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं कारण ते कमी ओघळतं, जास्त ओघळत नाही. जास्त पातळ झालं की ते जास्त ओघळतं. दही घालून झालेलं आहे. आणि यावर आता आपल्याला चिंचेची आंबट गोड चटणी घालायची आहे, थोडी थोडी घालायची. बरेचदा मुलांची संडे पिकनिक पार्टी असते, त्यासाठी तुम्ही करून देऊ शकता, किंवा एरवी पण मुलांना सुट्टीच्या दिवशी पार्टी करायला आवडतं, त्यासाठी पण हे तुम्ही करून देऊ शकता. वरतून बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, थोडा थोडा कांदा घालून घ्यायचा. चाटमध्ये कांदा छान लागतो. याप्रमाणे कांदा घालून झालेला आहे आपला. वाटलं तर थोडा जास्त घातला तरीही चालेल, मुलांच्या आवडीनुसार किंवा मोठ्यांच्या आवडीनुसार घालायचा. यात आता आपल्याला ड्राय मसाले घालून घ्यायचे आहे. थोडंसं लाल मिरची पावडर घालते आहे, हाताने स्प्रिंकल करून घेते आहे. याप्रमाणे काळं मीठ घालायचं थोडं थोडं आणि साधं मीठ पण घालायचं.
तर यात आता मागावून चाट मसाला घालायचा आहे. थोडा थोडा चाट मसाला घालून घ्यायचा. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही धणे आणि जिऱ्याची पावडर करून पण घालू शकता किंवा चाट मसाल्याची recipe आपल्या व्हिडिओमध्ये आहे, तर तो व्हिडिओ पण आपला अपलोड केलेला आहे यूट्यूबवर, तुम्ही बघू शकता. वरतून शेव घालते आहे आणि ही आपली बिस्कीट चाट तयार झालेली आहे. तर मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही ही करून देऊ शकता, झटपट होते. वरतून आपल्याला थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचे आहे, असतील तर नक्की घाला, चाटमध्ये खूप छान लागतात. तर याप्रमाणे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. केव्हाही अतिशय झटपट होणारी ही recipe आहे, मुलांच्या आवडीची recipe आहे. मुलांच्या छोट्या छोट्या पार्टींसाठी, पिकनिकसाठी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यांना फावल्या वेळात खायला द्यायला तुम्ही ट्राय करू शकता. अतिशय झटपट होते, लहान आणि मोठ्यांना आवडणारी अशी ही बिस्कीट चाट आहे. तर तुम्ही ही जास्त जणांसाठी जर करायची असेल तर त्याप्रमाणे पण करू शकता, तेही मी दाखवलेलं आहे. जास्त लोकांसाठी पण आपण ही चाट करू शकतो. अतिशय झटपट होते आणि खायला खूप टेस्टी लागते. तर याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. आणि हो, चाट जर केली तर मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.